मंडळी नमस्कार. आज आम्ही वाळवा, जिल्हा सांगली इथे ऊसाचा प्लॉट जो आज बारा महिन्याचा आहे तो पाहण्यासाठी आलो आहे. तर त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की त्यांना त्यांच्या शेतामध्ये काय काय आणि कसे कसे बदल दिसून आले ते. नमस्कार, मला तुमचं नाव, गाव आणि पत्ता सांगा पूर्ण.
नमस्कार, मी अभिषेक राजेंद्र कोले, राहणार वाळवा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
ऊसाचा जो शेतामध्ये जो वापर केला आहे तो टोटली ह्या पिकासाठी कसा केला जरा आम्हाला सविस्तर सांगा.
माझ्या ह्या प्लॉटला जवळपास एक वर्ष झाले, म्हणजे मी जुलैच्या मध्यंतरी याची लागण केलेली, ऊसाची लागण केली कांडीची, आणि ह्याला क्युरॉनचा डोस आणि क्युरॉनची फवारणी दिलेली आहे.
एक वर्ष झाले. अच्छा, हां, अच्छा,
आणि माझ्या अनुभवानुसार मला ह्याचा रिझल्ट खूप चांगला मिळाला आहे. याची उंची, जाडी आणि जी फुटव्यांची संख्या ती चांगल्या प्रमाणात मिळाली आहे.
हां हां, अच्छा,
आणि रासायनिक खत म्हटलं तर मोठी भरणी आणि पावसाळी डोस एवढाच केलेला आहे.
एवढाच केलेला आहे. बरं, आता सरासरी किती कांडीवरती ऊस आहे तुमचा, जरा दाखवता मला?
तरी सरासरी आहे आता पंचवीस कांड्या.
हां, म्हणजे तेवीस चोवीस पंचवीस कांडे आहेत अशा, आणि मोजून आपण पाहिलेत.
हा हा तशा आहेत. हो,
उंची पण त्याची काही सांगाल?
उंची आता डबल टेबल हाईट आहे.
उंची पण भरपूर आहे. बरं, शिवाय मातीमध्ये काय बदल जाणवतो तुम्हाला?
हो, चांगली भुसभुशीत राहते.
भुसभुशीत झालेली आहे माती. ठीक आहे. पण आता याची उंची पाहता, हा बारा महिन्याचा ऊस पाहता, अजून त्याला चार पाच महिने बाकी आहेत ऊस फॅक्टर जाण्यासाठी, तर सरासरी तो पस्तीस ते चाळीस कांडीवर जाऊ शकतो.
हो, बरोबर आहे, जाऊ शकतो.
तर त्याची जाडी वगैरे पाहिली तर अंदाजे तुमचं काय मत आहे की किती ॲव्हरेज निघू शकता?
अडीच ते तीन निघाला अवरेज.
अडीच ते तीन टनापर्यंत जाऊ शकता. ठीक आहे. अच्छा, तर एकूण तुम्ही हे जे केंद्राचं तंत्रज्ञान तुमच्या शेतात वापरले तर त्याच्यावरती समाधान आहात का?
हो, आहे की.
ठीक आहे. आपण बाजूला एक शेतकरी आहेत, त्यांना पण आपण विचारूया की ते पण आता तुमचा ऊसाचा प्लॉट पाहायला आलेत.
म्हटलं तर मातीत बदल झालेला आहे, माती भुसभुशीत आहे.
हम्म तर थोडंसं दाखवा आम्हाला जरा उकरून पाठीमागं कुठेतरी माती कशी आहे जर तुमची ते जरा उकरा.
इथं आहे की.
अच्छा, एकदम एकदम सुटी सुटी दिसते माती, आहे की नाही?
हा, माती अशी गांडूळ खतागत माती आहे. भुसभुशीत झाल्या, मातीत बदल झालेला आहे.
अच्छा, मातीत बदल झालेला आहे.
त्या केरामध्ये.
अच्छा, ओके.
आपण ऊस मेजून बघूया का साहेब?
एकूण मला थोडेसे फुटे पण जरा दाखवा, थोडेसे कसे आहेत फुटे ते जरा दाखवा थोडेसे या. अच्छा, रे बापरे, किती फुटे आहे जरा?
पंचवीस सव्वीस आहेत.
पंचवीस सव्वीस फुटे आहेत आणि आपल्याला एकसारखे दिसत आहेत, एक नाही?
हो,
ठीक आहे, इकडून पाहतोय आपण, जाडी वगैरे भरपूर दिसते. ठीक आहे,
ऊसाची कांडीची संख्या जवळपास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस, जवळपास पंचवीस आहेत.
पंचवीस सव्वीस कांडीवरती ऊस आहे. बरं, त्याचा नेपा, त्याची काळोखी वगैरे कशी वाटते?
एक नंबर आहे.
एक नंबर आहे ना?
पाण्याचा
शेतकऱ्यांना, शेतकरी बांधव त्यांना काय सांगू इच्छिता?
त्याचा अवश्य वापर करा.
हा
काही साईड इफेक्ट नाहीत, काही दुष्परिणाम नाहीत, एक नंबर रिझल्ट देतं.
हा,
काळोखी, जाडी संख्या आणि उत्पन्न चांगले देते.
अच्छा. अच्छा.
त्यामुळं अवश्य वापर करावा.
अच्छा, तुम्ही तुमच्या ऊस पिकाबद्दल जी काय माहिती दिली त्याबद्दल मी केरन कंपनीकडून तुमची इथं आभार करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.